विधेयक विरोधी संघर्ष समितीच्या आवाहनानंतर राज्यभर आंदोलन पुकारण्यात आले होते या पार्श्वभूमीवर पनवेलमध्ये महाविकास आघाडीसह विविध पक्ष आणि संघटनांकडून जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधात आंदोलन करण्यात आले यावेळी शेतकरी कामगार पक्ष काँग्रेस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार मनसे माकप समाजवादी पक्ष विविध डावे व प्रगतिक संघटनांनी पनवेलमध्ये शिवाजी महाराज चौकात निदर्शने केली हे विधेयक लोकशाही विरोधी असून नागरिकांच्या संविधानिक अधिकारांवर गदा आणणारे असल्याचा आरोप यावेळी नेत्यांनी केला सरकारवर टीका करणे आंदोलन करणे हे गुन्हे ठरणार असल्याने पत्रकार अभ्यासक कार्यकर्ते व सामाजिक चळवळी दडपल्या जातील असा आरोपही यावेळी करण्यात आला जनसुरक्षा विधेयक त्वरित रद्द करा अशा घोषणा देत छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेल्या मोर्चाची सांगता पनवेल बस डेपोजवळ झाली शासनाच्या विरोधात जो कोणी व्यक्ती जाईल जी कुठली संघटना जाईल जो कुठला पक्ष जाईल त्या साऱ्यांना दबवण्यासाठीच हा कायदा अस्तित्वात आलेला आहे लॉ अँड ऑर्डर मेंटेन करण्यासाठी या महाराष्ट्रामध्ये अनेक कायदे आहेत ज्यांचा वापर करत आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कायदा सुव्यवस्थेचं रक्षण करायचं काम केलेलं आहे दुर्दैवानं या ठिकाणी सध्याच्या परिस्थितीमध्ये लॉ अँड ऑर्डर एका बाजूला आणि शासनाचा निर्णय दुसऱ्या बाजूला असं होत असताना हा जुलमी कायदा केवळ आणि केवळ शासनाला कोणी विरोध करू नये विरोध करणं शक्य होऊ नये या एकाच उद्देशानं आणलेला आहे एका बाजूला देशाचे गृहमंत्री पंतप्रधान सांगतायत की देशामधला नक्षलवाद संपुष्टात आलेला आहे दुसऱ्या बाजूला देवा भाऊ सांगतात की फक्त दोन तालुक्यामध्ये नक्षलवाद शिल्लक आहे पण दोन तालुक्यामध्ये नक्षलवाद शिल्लक असेल तर नक्षलवाद निपटण्यासाठी हा नव्यानं कायदा पुन्हा आणण्याची कुठलीही गरज आज नाही है। है। आहे आणि म्हणून जनसामान्यांच्या चळवळी ज्या सरकारच्या कारभाराच्या विरोधात असंतोषातून निर्माण होत आहेत सरकारचे जे जनविरोधी निर्णय आहेत त्याच्यातून निर्माण होत आहेत त्या दडपण्यासाठी आणि कुणीही आपल्या कुठल्याही धोरणाला विरोध करू नये आपण विनासायास सर्व काही नीना, नीना, त्या ठिकाणी गौतम आदानीना अंबानीना देऊ शकलो पाहिजे जनतेच्या जमिनी घ्यायच्या आणि आठ दिवसाच्या त्या उद्योगपतींना अंदाण द्यायच्या हे कामकाज आपल्याला करता यावं याच्यातून मोठ्या प्रमाणात पैसा आपल्याला खाता यावा आणि याला कुठेही जनतेचा विरोध होऊ नये या उद्देशाने हा कायदा आलेला आहे भारतीय राज्य घटनेनं जेव्हा अभिव्यक्तीचं स्वातंत्र्य दिलंय चळवळीचं आंदोलनाचं स्वातंत्र्य आपल्याला दिले चा दिलेलं आहे तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या सर्व स्वातंत्र्याची गळचेपी करावी आणि आम्ही म्हणू तेच राष्ट्र आम्ही म्हणू तेच करा त्याच्या विरोधात बोलाल तर आम्ही तुम्हाला जेलमध्ये टाकू अशा पद्धतीचा हा दडपशाहीचा नमुना आहे म्हणून त्याला साऱ्या थरातून विरोध होत आहे हा कायदा रद्द करावा या मागणीसाठी आज महाविकास आघाडी डावी आघाडी सामाजिक चळवळीचे संघ यांच्या माध्यमातून आम्ही एकत्र जमलेलो आहोत उद्याच्या काळात या आंदोलनाची धार आणखी वाढल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास माझ्यासारख्या रस्त्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांना आज जो जल विरोधात अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आंदोलन चालू आहेत हा पडद्या मागून हे त्यांनी म्हटलं होतं मागे घटना दुरुस्ती तर ती घटनादुरुस्ती त्यांना करायला मिळत नाही तो तर पडद्या अडून कसं करता येईल तर पहिला हा कायदा आणायचा या कायद्याद्वारे सगळ्यांना बंदी घालायची कोणी मोर्चे काढले कोणी आंदोलनं केली की त्याला दाबायचं हा या महाराष्ट्र सरकारचा पहिला उद्योग आहे हे आंदोलन महाविकास आघाडी आणि इतर संघटना यांच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्राभर चालू आहे आणि हे जनसु सुरक्षा जे त्यांनी जे काढलेलं आहे हे फार म्हणजे लोकांना दडपशाहीचं काम चालू आहे ही लोकांची दडपशाही कशी आहे की प्रत्येक ठिकाणी कुठला कार्यक्रम करण्यासाठी जायचं झालं की लोकांनी पुढे यायला नको याच्याकरता ह्या लोकांनी हे जनसृदय कायदा लागू करण्याचं काम चालू केलं सर्वप्रथम या भाजपा शासनाचा करावा तेवढा धिक्कार कमी आहे आपण पाहिले असेल की कशा पद्धतीनं वोट चोरी चालू आहे त्याच्यानंतर पक्ष फोडी चालू आहे त्याच्यानंतर आमदार फोडणं विकत घेऊन खासदारांना विकत घेणं ह्यांना पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा त्यामुळं आज सगळी जनता भाजपा शिवसेना आणि अजितदादांची राष्ट्रवादी सोडून आणि ज्या डाव्या संघटना आहेत या सगळ्या आज रस्त्यावर आलेल्या आहेत आज सरकारला जर जा कुणी जाब विचारू शकत नाही तर ही, ही लोकशाहीची हत्या आहे आता आपण पनवेल महानगरपालिकेचे मला वाटतं काल टेंडर झालेत हे कोणाला मिळालेत एक टी आय पी एल आणि एक जे एम पी एलला म्हणजे हे टेंडर जर उद्या आम्ही महाविकास आघाडीने त्यांच्यावर महापालिका आयुक्तांना जर प्रश्न विचारला हे टेंडर कसे झाले तर अधिकारी सांगतील जा ते क्वालिफाईड झाले आणि ऑनलाईन असल्यामुळं आम्ही त्यांना दिले म्हणजे टेंडर जरी मिळालं तरी आपण त्यांना विचारायला गेलो तर येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर गुन्हे दाखल होतील आणि तुम्हाला जेलमध्ये जावे लागेल आणि तुमची संपत्ती जप्त होईल तुम्ही कर नाही तर कशाला तुम्ही छात चा, छाती ठोकून सांगा ना आम्ही काही केलेलं नाही लोकांनी प्रश्न विचारले तर तुम्ही त्याच्यासाठी उभे राहा परंतु लोकांनी प्रश्नच विचारू नये दबाव तंत्राखाली जसं आता ताईनी सांगितलं की राजकीय पक्षांना शिक्षण संस्थावाल्या आहेत साखर कारखाने वाले त्यांना ईडीची तुम्ही धाक देऊन घाबरू शकता परंतु जे डावे विचारांचे आहेत आमचा इथे सुभाष गायकवाड सातत्यानं हा महापालिका असेल शिडकोळा असेल सगळ्या प्रशासनाच्या विरोधात सातत्यानं तो त्यांना धाडेवर धरत असतो त्यांच्या मागे लागत असतो उपोषण करत असतो उद्या अशा कार्यकर्त्याला देखील हे लोक जेलमध्ये टाकायला कमी करणार नाहीत कारण टक्केवारी आणि शासन हे आमचं समीकरण झालेलं आहे महापालिका असेल राज्य सरकार असेल कशा पद्धतीनं मोठ्या मोठ्या मध्ये घोटाळा झालेला आहे आणि वीस टक्केच कमिशन यांना अलगच खाता यावा कुणी रस्त्यावर यांच्या विरोधात येऊ नये म्हणून हा सगळा खटाटोप आहे आणि तुम्ही जी जनता आहे जर या जनतेने यांना प्रश्न केलं तर यांना जेलमध्ये टाकण्याची तरतूद या कायद्यामध्ये परंतु या महाराष्ट्राचा इतिहास आहे का हा आंदोलनकारी महाराष्ट्र आहे आणि हा महाराष्ट्र असले कायदे कधीही महाराष्ट्रावर लादू देणार आहेत हे आज आपल्या माध्यमातून आम्ही त्यांना एक संदेश देतो त्यांनी जर याच्या पलीकडे जर या आंदोलन मागे घेतलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर महाविकासाकडे आघाडी चक्का जाम केल्याशिवाय थांबणार नाही